आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत विधानसभा मतदारसंघात स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार विकासाचे समाजकारण करणार यासाठीच माझी उमेदवारी दिनकर पतंगे. या 2 ते 3 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे. यासाठी जत विधानसभा हा 288वा शेवटचा मतदारसंघ आहे. हा सर्वात मोठा मतदारसंघ असून या मतदारसंघामध्ये विविध पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आपापल्या परीने काम करीत आहेत. परंतु मी स्वतः स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार या मतदारसंघामध्ये विकासाचे समाजकारण करणार आहे आणि यासाठी मी इच्छुक आहे. मी या मतदारसंघात कोणत्याही प्रकारचे राजकारण करणार नाही. सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन त्यांच्या संपर्कात राहून या मतदारसंघात विकासाचे समाजकारण करणार यासाठी माझी उमेदवारी मी पक्षाकडे मागणी केलेली आहे, असे परखड मत एक ज्येष्ठ कडवट शिवसैनिक, महाराष्ट्र कामगार सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष व शिवशक्ती वाहतूक सेना पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख श्री दिनकर पतंगे यांनी आपले मत मांडले. ते पुढे म्हणाले की या मतदारसंघामध्ये असलेल्या प्रत्येक गावात तेथील कार्यकर्त्यांचा संपर्क ठेवून त्यांच्या गावामध्ये विकासाचे समाजकारण करणार. इतरांपेक्षा मी वेगळे काम करून दाखवणार. यासाठी मी लोकसभेच्या निवडणुकीपासून प्रत्येक गावातील पदाधिकारी यांच्याशी संपर्क चालू ठेवलेला आहे आणि मी माझा प्रचार चालू ठेवलेला आहे. मला खात्री आहे माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख माझा निश्चित विचार करतील. त्याचबरोबर 2014 व 2019 यामागील 2 विधानसभेच्या निवडणुकीचा अनुभव लक्षात घेता मला खात्री आहे की पक्ष माझा निश्चित विचार करून पक्षामार्फत मला तिकीट मिळेल अशी आशा वाटते. आणि या मतदारसंघात मी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार 80% समाजकारण आणि निवडणुकीपुरते 20% राजकारण आत्तापर्यंत करत आलेलो आहे. याही पुढे मी बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानुसार 80% विकासाचं समाजकारण आणि परिस्थितीनुसार 20% राजकारण करणार आहे. 20% राजकारण करीत असताना कोणतीच टोकाची भूमिका घेणार नाही. जत तालुक्याच्या सामाजिक, सामुदायिक जिवंत प्रश्नावरती सातत्याने लक्ष केंद्रित करून सर्वांना विश्वासात घेऊन बरोबर घेऊन निर्णय घेणार आहे. हीच माझी खरी कसोटी आहे. 1955पासून या तालुक्यातील काही गावाशी माझा संपर्क झालेला आहे. 16 वर्ष प्रशासकीय नोकरीच्या माध्यमातून तर सेवानिवृत्त झाल्यानंतर विकासाचे समाजकारण आणि थोडेसे राजकारण तसेच सामुदायिक प्रश्नावरती उभा करण्यात आलेल्या चळवळीमधील सहभाग याच्यामुळे या तालुक्यात जवळपास 80% जनतेचा माझा संपर्क आलेला आहे. आम्ही सातत्याने त्याच्या पुढे मी माझे विचार मांडत आलेलो आहे. मला कुठलीही अपेक्षा नाही. जनतेची सेवा करणे हेच माझे खरे ध्येय आहे.
यासाठी माझे प्रयत्न चालू आहेत. वेगवेगळ्या माध्यमातून मी जनतेशी संपर्क ठेवत आलेलो आहे, याही पुढे ठेवत राहणार आहे आणि जत तालुक्याचे नाव जगाच्या नकाशावरती कशा प्रकारे आणले जाईल यासाठी माझी धडपड चालू आहे. कोणत्याही टीकेला अथवा निंदेला किंवा आलेल्या अपयशाला मी विशेष दाद देत नाही. फक्त थोडे थोडे यश कसे मिळत राहील आणि जनतेची सेवा कशी करता येईल याचाच मी जास्त विचार करीत आहे. ही सेवा सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, सामाजिक, आरोग्य, वैयक्तिक आरोग्य, थोडेसे राजकारणाच्या माध्यमातून चालू आहे. हे सर्व जनतेला माहीत झालेले आहे. दररोज 3 चपातीचे जेवण आणि वर्षाच्या मध्ये 2 ड्रेस हीच माझी कमीत कमी अपेक्षा आहे. एवढी अपेक्षा बाळगून मी माझे सामाजिक सेवेचे कार्य चालू ठेवणार आहे. तेव्हा मी या मतदारसंघातील जनतेला विनंती करत आहे की या विधानसभेमध्ये माझ्या सेवेचा विचार करून मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी व यासाठी आपल्या बहुमोल मताच्या रूपाने आशीर्वाद द्यावेत, तसेच मताच्या रूपाने सहकार्य करावे, मताच्या रूपाने शुभेच्छा द्याव्यात, हीच माझी नम्र विनंती आहे. लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.